सांगली kolhapur बायपास महामार्गावर कारदुचाकी अपघातात एक तरुण जागीच ठार झाला, तर एक गंभीर जखमी आहे. परसू भीमराव बनसोडे, वय 45, मूळ कर्नाटक, सध्या राहणार कोथळी ता शिरोळ असे ठार झालेल्या तरुणाचे नाव आहे. ही घटना मंगळवारी रात्री 10:30च्या सुमारास घडली. दरम्यान अपघातात सतीश मल्लू वायदंडे, कोथळी हे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर सांगली येथील सिव्हिल रुग्णालयात उपचार सुरू आहे. घटनेची माहिती मिळताच जयसिंगपूर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला. अपघातानंतर काही काळ सांगली kolhapur बायपास महामार्गावरील वाहतूक ठप्प झाली होती. याबाबत रात्री उशिरापर्यंत जयसिंगपूर पोलिसांत घटनेची नोंद करण्याचे काम सुरू होते.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.